नमस्कार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाड्या जे आहेत ते आता नवीन शैक्षणिक धोरणापासून जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. तर पहा, शालेय शिक्षण विभागाचा जी आर आलेला आहे आणि आपल्यासमोर तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा जी आर जो आहे हा अंगणवाडी सेविकांताईसाठी आणि मदतनीसताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण येत्या शैक्षणिक वर्षापासून अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि त्या संदर्भातच हा नवीन जी आर शासनाने काढलेला आहे. या जी आरमध्ये कशा पद्धतीने लहान मुलांचा जो पायाभूत स्तर आहे तो जोडण्यात येणार आहे हे सांगितले आहे. तसेच नवीन अभ्यासक्रमसुद्धा आता राज्यभरात लागू होणार आहे व त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे बालवाटिका. तर बालवाटिका ही अंगणवाडीमधील जे लहान मुलं आहेत, लहान बालकं आहेत यांच्यासाठी कशा पद्धतीने बनवण्यात येणार आहे व शालेय शिक्षण धोरण कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे आणि महिला व बाल विकास विभागाचे यावर काय निर्णय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या नवीन आलेल्या या जी आरनुसार आपण पाहणार आहोत. तर जी आर मोठा असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला माहीतच आहे की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठीचे जेवढे काही व्हिडिओ, माहिती, बातमी असतात ते सर्व काही आपल्या चॅनलवर आपण आणत असतो, टाकत असतो. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन जे व्हिडिओ येतील अंगणवाडीबद्दलचे ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे, शासन जी आर आलेला आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत. तर बघा, ही जी अंमलबजावणी आहे ही टप्प्याटप्प्याने होणार आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षापासून. तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय, शासन जी आर आलेला आहे. तुम्ही खाली बघू शकता, तारीख दाखवलेली आहे, दिनांक आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि काही संदर्भसुद्धा इथं त्यांनी दिलेले आहेत. तर प्रस्ताव प्रस्तावना बघून घेऊया आपण की काय आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे एकविसाव्या शतकातील पहिले शिक्षण धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात एकोणीसशे चौसष्ट एकोणीसशे सहासष्टमध्ये कोठारी आयोग व एक एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. आता जवळपास चौतीस वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसला मंजुरी देण्यात आलेली आहे. या नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये पूर्वीच्या दहा प्लस दोन प्लस तीन या रचनेमध्ये बदल करून पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार याप्रमाणे रचनात्मक बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये पायाभूत स्तरावरून स्तरापासून पदवी स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू आहे. सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संविधानात संविधानिक मूल्यांवर आधारित आहे. तसेच सन दोन हजार तीसपर्यंत साध्य करावयाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले गेलेले आहे. तर बघा, या धोरणामध्ये काय आहे की सर्वांना सहज शिक्षण घेता यावं, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच मूलभूत स्तंभावर हे धोरण अस्तित्वात आहे आणि संवैधानिक मूल्यांवर आधारित आहे, असं या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढे बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी निश्चित करण्यात आलेल्या कार्यांच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक चोवीस जून दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. तसेच या शिक्षण धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक सोळा जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रधान सचिव, सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यात आली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अनुसार पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार आकृतिबंधातील शिक्षणाचे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन व शिक्षण ई सी सी ई यावर आधारित पायाभूत तस स्तर तसेच शालेय शिक्षण, शिक्षक शिक्षण व प्रौढ शिक्षण या घटकांचे अवलोकन करून राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरणाची गुणवत्तापूर्ण व प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी माननीय मंत्री शालेय शिक्षण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक चोवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यस्तरीय सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीमध्ये संदर्भ क्रमांक सहा व सात येथील शासन निर्णयान्वये नवीन सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद N C E R T नवी दिल्ली यांनी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीस आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार तेवीस आधारित तयार केलेल्या पुस्तकांचा देशातील तेवीस राज्यांकडून वापर करण्यात येत आहे. या पाठ्यपुस्तकांची निर्मिती देशभरातील विविध क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांच्याकडून करण्यात आली आहे. या पाठ्यपुस्तकांवर आधारित राष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धा परीक्षांची तयारी केली जाते.
देशभरात ही पाठ्यपुस्तके विविध मंडळाच्या शाळांमधून वापरण्यात येतात. माननीय मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सुकाणू समिती शिक्षण क्षेत्रातील नामवंत व अनुभवी तज्ज्ञ यांनी साकल्याने विचार करून महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने तयार केलेली इयत्ता निहाय त्या त्या विषयाची पाठ्यपुस्तके टप्प्याटप्प्याने आवश्यक त्या बदलासह व संदर्भीकरणासह वापरण्याचे निश्चित केले आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीसवर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस व पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आले आहेत. तसेच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार तेवीसवर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस तयार करण्यात आला आहे. शालेय शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार पंचवीसची निर्मिती सुरू आहे. तर बघा, शालेय शिक्षण जो अभ्यासक्रम आहे ते त्याची निर्मिती सुरू आहे दोन हजार पंचवीसची आणि ती टप्प्याटप्प्याने आता लागू होणार आहे. माननीय मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली गठीत राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यांना मान्यता प्रदान केलेली आहे. या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण स्तराचा सर्व उपस्तरासाठी या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन निर्णय काय सांगितले आहे बघा. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद Maharashtra, State Council of Education Research and Training Maharashtra Pune यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, मान्यता देण्यात आलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने जो आराखडा आहे, जो शासनाचा शैक्षणिक स्तर आहे तो टप्प्याटप्प्याने आता लागू करण्यात येणार आहे. तर इथं बघा, हे महत्त्वपूर्ण आहे, आकृतीबंध आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस प्रमाणे नव्याने तयार झालेले स्तर पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार खालीलप्रमाणे आहेत. राज्यामध्ये या स्तरांची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. तर बघा, स्तर काय आहे आणि वयोगट काय आहे, त्याचबरोबर इयत्ता कोणती राहणार आहे. बघा, स्तर कोणता आहे, पायाभूत स्तर, वयोगट आहे वर्ष तीन ते आठ आणि इयत्ता राहणार आहे बालवाटिका एक दोन तीन तसेच इयत्ता पहिली व दुसरी. हा झाला पायाभूत स्तर, पहिली दुसरी या इयत्तेला शिकवण्यासाठी आणि बालवाटिका म्हणजे की अंगणवाडीमधील जे बालकं आहेत त्यांच्यासाठी हे राहणार आहे वय तीन ते आठ वर्षापर्यंतचा. पूर्वतयारी स्तर आहे वय आठ ते अकरा, इयत्ता तिसरी चौथी व पाचवी यांच्यासाठी राहणार. पूर्व माध्यमिक स्तर राहणार आहे वय वर्षे अकरा ते चौदा या वयोगटातील जे मुलं असतील त्यांच्यासाठी आहे आणि इयत्ता सहावी सातवी आणि आठवी यांच्यासाठी हा अभ्यासक्रम राहणार आहे. तर माध्यमिक स्तर जो आहे तो राहणार आहे वय चौदा ते अठरा, इयत्ता नववी, दहावी, अकरावी व बारावी यांच्यासाठी हा स्तर राहणार आहे. यापुढे माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर, त्याचबरोबर माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावे. बघा आता यापुढे काय आहे, माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी, आता इथं बघा हे महत्त्वपूर्ण आहे. आता आता तुम्हाला टी सीमध्ये तुमचे जे मार्क्स लिस्ट असं त्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक असं स्तर तुमचं जे शिक्षणाचा स्तर आहे तो म्हटला जात होता, परंतु आता त्याऐवजी आता बघा पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर व माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात येणार आहे. आता तुम्हाला उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक हे तुमच्या बोर्डच्या टी सीवर किंवा मार्कशीटवर तुम्हाला आता पाहायला मिळणार नाही आहे. तर बघा नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणीमध्ये काय आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण या धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागांमार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. तर कसा कस कसं होणार आहे टप्प्याटप्प्याने बघा, अंमलबजावणी वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीस, इयत्ता आहे पहिली, आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी व सहावी, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस इयत्ता पाचवी, सातवी, नववी व अकरावी, दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस आठवी, दहावी व बारावी. तर अशा टप्प्याटप्प्याने ही जी शास्त्रीय राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे आणि हा जो अभ्यासक्रम आहे हा अंमलबजावणी होणार आहे अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने दरवर्षी होणार आहे. बघा तर बालवाटिकेसाठी काय आहे, अंगणवाडीसाठी खास आहे हे तुम्ही ऐकून घ्या. एक दोन तीन ही जी बालवाटिका राहणार आहे एक दोन तीन ही राबवण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. तर बघा बालवाटिका हे जे शैक्षणिक धोरण आहे जे पायाभूत स्तर यांचा राहणार आहे आणि वर्ष तीन ते आठ वयोगटातील जे बालकं आहेत जे की अंगणवाडीमधील राहतील तसेच इयत्ता पहिली व दुसरीमधील राहतील, तर बघा यांना पायाभूत स्तराचे शिक्षण देण्यासाठी आता बालवाटिका जसे की एक दोन तीन ही जी राहणार आहे हे अंगणवाडीमधील राहणार आहे. त्यामध्ये की वय वर्ष तीन ते सहा वय वयोवर्षातील जे मुलं असतील त्यांच्यासाठी ही राहणार आहे आणि त्यांच्यासाठीचा जो निर्णय आहे तो आता महिला व बाल विकास जे मं मंत्रालय आहे किंवा मग जे विभाग आहे तो करणार आहे, त्यांचा नवीन शासन निर्णय स्वतंत्र येणार आहे असं यामध्ये सांगितलेलं आहे. तर भाषाविषयक धोरणसुद्धा यामध्ये सांगित सांगण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत मराठी व इंग्रजी माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांना ये शाळांमध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत केवळ दोन भाषा अभ्यासल्या जात आहेत. उर्वरित माध्यमांच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी, इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जात आहेत.
राज्य अभ्यासक्रम आराखडा शिक्षण शालेय शिक्षण दोन हजार चोवीसनुसार यापुढे प इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमांना शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. तर बघा, ही भाषा जी आहे अनिवार्य राहणार आहे आता यापुढे मराठीमध्ये आणि इंग्रजी त्याचबरोबर हिंदी ही भाषा आता सुरुवातपासून पहिलीपासून तर पाचवीपर्यंत अनिवार्य राहणार आहे. अन्य माध्यमांच्या शाळांसाठी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी भाषा असे तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावीकरिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणप्रमाणे असेल. तर बघा, अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास राज्य शैक्षणिक धो संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस व राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठीचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधीचे संबंधित स्तराचे अंतिम पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी बाल वि भारतीस विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदा लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार करावा व तो आवश्यक त्या सर्व वर्षांमध्ये वापरण्यात यावा. त्यानंतर इथं बघा, पाठ्यपुस्तक व पाठ्यसाहित्य. आता हे जे त्यांनी सांगितलेलं आहे की हे आवश्यक ते सर्व बदल यामध्ये करण्यात यावे. जे पाठ्यपुस्तके आहेत त्याचनंतर जे त्यामध्ये शिकणे हे सर्वांगीण संख्याज्ञान, एकात्मिक, आनंददायक व रंजक असणे, साक्षरता पायाभूत असणे, आवश्यक शैक्षणिक आणि तार्किक विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबींचा अंतर्भाव या अभ्यासक्रमामध्ये आवश्यक करावा असं त्यांनी शासनाने दिलेलं आहे. त्याचबरोबर इथं बघा, हे बालभारतीसाठी जे पाठ्यपुस्तकं तयार करण्याची आहे निर्मिती करणार आहेत, तर वेळोवेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदे संबंधित प्रमुख विभाग यामध्ये तज्ज्ञ विभाग जे आहेत यांनी पूर्तता करावी. त्याचबरोबर विषय जे तज्ज्ञ आहेत प्रमुख किंवा विषय तज्ज्ञ यांचा सहभाग त्यासाठी असावा. त्याचबरोबर महत्त्वपूर्ण आणखीन इथं हे आहे की बालवाटिका एक दोन तीनचा पाठ्यक्रम, पाठ्यसाहित्य, आशय इत्यादी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी आणि महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे कार्यालयाने तयार करून महिला व बाल विकास विभागाकडे छपाई व वितरणासाठी सुपूर्द करावा. तर बघा, हे महत्त्वपूर्ण आहे अंगणवाडी सेविकाताईसाठी की जे बालवाटिकासाठी जे एक दोन तीनचा अभ्यासक्रम राहणार आहे, पाठ्यक्रम राहणार आहे, पाठ्यसाहित्य राहणार आहे, हे सर्व तुम्हाला आता पुणे कार्यालयाकडून जे बालभारती पुणे कार्यालय त्यांच्याकडून तयार करून महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे छपाई व वितरणासाठी सुपूर्द करावा. म्हणजे आता बालविकास विभागाकडूनच तुम्हाला हे पाठ्यक्रम व पुस्तके वगैरे मिळणार आहेत लहान मुलांना शिकवण्यासाठी, त्यांचा पायाभूत जो स्तर आहे तो निर्मिती करण्यासाठी. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तुमची जोडणी जी आहे अंगणवाड्यांची ती जिल्हा परिषदेला होणार आहे आणि पायाभूत शिक्षण आता जिल्हा परिषदेतील शाळेप्रमाणेच आता अंगणवाडीतील लहान मुलांनासुद्धा द्यावं लागणार आहे आणि तसे प्रशिक्षणसुद्धा अंगणवाडी सेविकाताईंना जे शालेय शिक्षक असतील त्यांच्यासोबतच प्रशिक्षण त्यांना दिले जाणार आहे की मुलांना कसं शिकवावं याबद्दलचं प्रशिक्षण त्यांना मिळणार आहे. तर खूप मोठा हा जो शासन निर्णय हा आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.